रिक्षा पंचायतीचा, रिक्षा पंचायतीचा, स्त्री पुरुष कष्टकरी कामगार एकजुटीचा.
चला तुम्ही जागा द्या.
विजय असो.
बोला रिक्षा पंचायतीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा, स्त्री पुरुष कष्टकरी एकजुटीचा, रिक्षा चालकाला न्याय, रिक्षा चालकाला न्याय, रिक्षा चालकाला न्याय.
बातमी आहे पुणे पिंपरी चिंचवड रिक्षा पंचायतीच्या वतीने काढण्यात आलेल्या न्याय मागणी मोर्चाची. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड येथील राजू राजभर नामक रिक्षा चालकाने नियमबाह्य वसुली करणाऱ्या सावकारांना कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेसंदर्भात पोलिसांनी नैतिक जबाबदारीने हे प्रकरण सांभाळले नसल्याचे राजभर यांच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. राजभर कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी रिक्षा पंचायतीच्या वतीने रिक्षा चालकांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त या मार्गाने न्याय मागणी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचा समारोप पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आयुक्तांना निवेदन देऊन करण्यात आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी चैताली साटोटे यांनी. पाहूयात.
जोर से बोल, अरे प्रशासन को, प्रशासन को, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, हम सब, हम सब.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई. जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. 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 आणि पुणे पोलीस आयुक्तांचा कारभार जो आहे तो इतका मोठा झाला आहे की आता एका पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत किंवा नियंत्रणाखाली हा जो सगळा परिसर आहे तो हाताळणं अवघड जाते. म्हणून या परिसरासाठी पिंपरी चिंचवडचं स्वतंत्र पोलीस आयुक्त निर्माण केले गेले. बरोबर का मी सांगतोय? काय अनुभव आहे तुमचा त्यानंतर? पिंपरी चिंचवड मधली गुंडगिरी नवीन पोलीस आयुक्त झाल्यानंतर थांबली, कमी झाली?
मग हे पोलीस आयुक्त का पाहिजे कशाला? म्हणजे पुण्याचंही काय फार पराक्रम झाला असं काही परिस्थिती नाही. तुम्ही तर वाचताय रोज काय चाललंय पुणे. म्हणजे अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचं सरकार आहे, ते परवा म्हणाले की तुम्हाला जर जमत नसेल तर सांगा, मी दुसऱ्या अधिकारी इथं देतो. आता ते खरं म्हणाले का दाटून म्हणाले भाग सोडा, ते राजकारणी आहेत, पण आम्हाला तोच अनुभव आहे. पिंपरी चिंचवड मधली गुंडगिरी नवीन पोलीस आयुक्त झाल्यानंतर सुद्धा कमी झाली नाही असं आम्ही ठामपणे म्हणतोय. त्याच्याबद्दलचे पुरावे, त्याबद्दलचा अनुभव आमच्याकडे आहे. मी आधी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की याच ठिकाणी साधारणतः याच विषयावर एक मोर्चा आम्ही आणला होता. त्यावेळेस पद्मनाभन, मला वाटतं ते पहिले का दुसरे आयुक्त, दुसरे आयुक्त होते. त्यानंतर पुन्हा काही वर्षांनी आता इथं रिक्षाच्या संदर्भातला, रिक्षा चालकांच्या आत्महत्येच्या संदर्भात मोर्चा आणावा लागला. परिस्थितीत काय फरक पडला नाही. एक अधिकारी गेला, दुसरा अधिकारी गेला. मग या बिल्डिंग मध्ये आयुक्त करायला न्यायचं का त्या बिल्डिंग मध्ये न्यायचं, मग इथं बांधायचं का तिथं बांधायचं, मग किती गाड्या पाहिजेत, हे याचीच चर्चा चालू आहे. सामान्य राजू राजभरला एक प्रश्न विचारायचा आहे पोलीस अधिकाऱ्यांना, मी थोडं सांगणार आहे नंतर. कालपासून आता आम्ही तीन दिवसापूर्वी त्यांना निवेदन दिलं, ते काल एकदम खडबडून जागे झाले आणि सगळी चर्चा सुरू झाली. ज्यांच्याशी चर्चा झाली त्यांना मी एक प्रश्न विचारला, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या, राजू राजभरला असं का वाटलं नाही की माझ्यावर जो अन्याय होतोय, सावकाराचे गुंड आणि सावकार माझ्यावर दबाव वाटतोय, माझ्या वयात येऊ घातलेल्या पोरीला उचलून नेऊ अशा प्रकारची धमकी देतोय, त्याच्या विरुद्ध मी काय करायला पाहिजे? तर सामान्य माणसाला उपलब्ध व्यवस्था म्हणजे पोलीस. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त जे आहेत किंवा त्यांच्या नियंत्रणाखाली पोलीस स्टेशन आहे, पोलीस चौकी आहे, तिथं मी गेलो तर मला न्याय मिळेल.
फक्त न्याय पाहिजे. नाही त्यांनी पण आम्हाला पोलीस सहकार्याने पण सहकार्य केलं नाहीये. आम्ही संध्याकाळी साडे नऊ वाजेपर्यंत आम्ही चौकीला बसून होतो, पण त्या लोकांना त्यांनी अटक नाही केली, जामीन सोडून दिलं त्या लोकांनी. असं काय गरीबाबरोबरच असं का होतं? हा, माझ्या भावाचा तेवढा अपमान जवळजवळ करून गेला ना, त्यांना पण शिक्षा झालीच पाहिजे. बस तेवढंच माझं मागणं आहे, दुसरं आम्हाला काहीच नकोय. आम्ही आमच्या लेकरं बाळांसाठी भीक मागून खायला घालू, पण माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. दुसरं काहीच म्हणणं नाही, आम्हाला जास्त बोलायला येत नाही आणि हे सगळं आम्हाला काही कळत नाही. माझ्या भावाचं जबरदस्त झालं ना दुसरा संघ कुणाला होणार नाही पाहिजे, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
पण आम्हाला फक्त एवढं आहे की जे गुंडे ते गुंड्यांना कुठे तर थांबवा. एक असं आहे, हे सगळ्यावर वेळ येईल. निगडीत माझी मिसेसला फोन यायचे की तुम्ही हप्ते भरा नाही तर तुमच्या नावावर फौजदारी होईल, असे मला धमक्या द्यायचे. माझ्याकडून दोनदा तीनदा माझ्याकडून वीस वीस हजार रुपये नेलेले. हडपसरला माझी गाडी पकडली, मी गोडाऊन वीस हजार रुपये भरून आणलेली गाडी. आणि प्रायव्हेट एजन्सी, त्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड नाही ना काय नाही, त्यांच्या ऑटो रिक्षा नाही, तरी मला न्याय मिळाला नाही. माझी गाडी गेली, ज्यांनी गाडी घेतली त्यांनी माझ्याकडून सव्वा लाख रुपये मागणी केली की सव्वा लाख रुपये घे दे मला, मी तुझी गाडी देतो.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशी गुंडगिरी वाढलेली आहे. बँकेवाल्यांचे लोक नसतात, ते गुंड लोक पाळले, गुंड लोक येऊन आपल्या रिक्षावाल्याला मारहाण करून त्यानंतर तरी सुद्धा त्या गुंडांवर कारवाई नीट होत नाही. गुंडगिरी भरपूर वाढली. अनेक रिक्षावाले वैतागलेले पिंपरी चिंचवड शहरामध्ये. रिक्षावाल्यांसाठी बाबा तुमच्याशिवाय वाली कोण नाही. का की अनेक वर्षापासून बाबांसोबत मी अनेक वर्षापासून मी काम करतो. आता या ठिकाणी मी बोलायला गेलं, मानव कांबळे साहेबांना चांगलं माहिती आहे, अनेक लोकांना राग येतोय. आम्ही आमची मागणी करत करत असताना ती आमची मागणी पूर्ण होत नाही, परंतु आम्ही आताच पवार साहेबांनी चांगल्या पद्धतीने बोलले. आमचे मिरगे साहेब काय मागणी माहिती काढायला गेले तर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं, पण ती खरी मागणी जी होती ते पाय त्यांच्या हाताला लागली नाही.